आजची कथा आहे एका आईची आणि मुलाची रात्री दीड दोन वाजेची वेळ असेल दिनू अचानक दचकून जागा झाला संध्याकाळच्या पावसानं हवेत काहीसा गारवा असून देखील त्याच्या सर्वांगाला घाम फुटला होता घशाला कोरड सुटली होती कारण त्यानं पाहिलं ते स्वप्न होतं की भास असा प्रश्न त्याच्या कोळ्या भाबड्या मनाला पडला पण आपल्याला असले भास कसे होतील त्याचं दुसरं मन म्हणत होतं ते स्वप्नच असलं पाहिजे त्याने मनोमन खात्री करून घेतली स्वप्न ते पण किती भयानक आणि सकाळची स्वप्न म्हणे खरी ठरतात हे कोठेतरी त्यानं ऐकलं होतं सकाळची स्वप्ने खरी ठरतात असा विचार मनात येताच पुन्हा एकदा त्याच्या सर्वांगाचा थरकाप उडाला कोरड सुटलेल्या घशाचा कोरडेपणा आणखीनच वाढला शरीराला कंप सुटला भाळी स्वेदबिंदूंनी गर्दी केली तेवढ्यात फाळक तुटलेल्या अर्धवट उघडे असलेल्या खिडकीतून एक काळी मांजर म्याव करत घरात आली तिचे ते अंधारात चमकणारे विलक्षण भीतीदायक डोळे पाहून व त्याच वेळेस गावकुसा कुत्र्यांचं ऐकून तो आतून प्रचंड घाबरला पांघरून ही बाजूला न करता तो तसाच उठला अंगावरली गोदडी एकदम त्याच्या पायाशी जमिनीवर आली तिच्यावरच पाय देऊन तो दोन पावलं पुढे आईच्या खाटेकडे सरकला रस्त्यावरल्या दिव्याच्या मिनमिनत्या उजेडात त्यानं आईच्या तुटक्या खाटेकडे नजर टाकली आई नेहमी सारखीच आपल्या हडकुळ्या शरीराचं मुटकुळं करून शा अनपले दोन्ही पाय पोटाशी घेऊन डाव्या कुशीवर शांतपणे झोपलेली होती खाटेवर चांतरून गोळा झालेलं होतं अंगावर पांगरलेली फाटकी गोदडी हवेतल्या गारव्यापासून आईला प्रेमळ ऊब देत होती त्याच गोदडीचं एक टोक कालच माझ्या हातानं सारवलेल्या भुईला स्पर्श करत होतं आईच्या जुन्या लुगड्यापासून आईनेच कधी काळी शिवलेली ती गोदडी आईसोबतच जणू भुईलाही ऊब देत होती तो पावलांचा आवाज न करता आईजवळ गेला क्षणभर द्विधा मनस्थितीत तेथेच रेंगाळला आईच्या अंगावरची गोदडी परत आईच्या अंगावर टाकताना झोपलेल्या आईला जाग यायला नको अशा बेताना व्यवस्थित अंगावर टाकली पण तेवढ्यानं ही आईला किंचितशी हालचाल केली झोपमोड होई होऊ नये म्हणून श्वासांचाही आवाज होणार नाही याची काळजी घेत आईच्या पायथ्याशी गोळा झालेला अंतरून हळूवार सरळ केला आणि आईच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत तो बराच वेळ तिथे उभा राहिला आई किती गोड शब्द वास्तल मूर्तिमंत रूप अखंड अव्याहत वाहत वाहणारा प्रेमळ मधुर मायेचा अमृत झरा पण आता ती फारच थकली होती अतिकष्टानं आयुष्यभराच्या अतिश्रमानं पार खंगली होती आठ दिवसांपासून आले असलेल्या तापानं आणि कायम संगतीस असलेल्या खोकल्यानं बेजार झाली होती कधी कधी खोकताना वाटे बास संपलं आता सारं आपल्या हडकुळ्या शरा शरीराचं मुटकुळ करून अंतरुणात निजलेली आई जाग येताच खुनेनेच बोलवी दिनू जवळ गेला तर पार खोबणीत गेलेल्या तिच्या अधू डोळ्यातून घळाघळा वाहणारं पाणी थांबता थांबत नसे तशाही परिस्थितीत ती दिनूशी बोलायचा प्रयत्न करी पण बोलता बोलता खोकल्याची उबळ आली म्हणजे ती थांबता थांबत नसे आईची अशी अवस्था पाहून दिनूचं काळीज तिळतिळ तुटायचं त्याची औक्तिकता हतबलता क्षणाक्षणाला वाढत जाई आई इतकीच त्याच्या कोळ्या अजान मनाची तगमग घालमेला आईच्या या साऱ्या वेदनांमुळे क्षणाक्षणाला वाढत जाई अजूनही ती तशीच झोपलेली होती दिनू पाऊलांचा आवाज होऊ न देता तिच्याजवळ बसला त्यानं तिच्या मस्तकावरचा घाम हलक्या हातानं टिपला मस्तकास हात लावून पाहिला ताप बराच उतरला होता रात्रीपासून खोकलाही कमी झाला होता कालच्या औषधांना आराम पडला म्हणून त्यास मनोमन समाधान वाटले आईचे ते पांढरे अर्धवट पिकलेले केस दुनी भांडी करून राखेने काळवंडलेले शेतात राबून राकड झालेले ते हात चेहऱ्यावर हातापायावर अकाली आलेल्या वार्धक्यानं पडलेल्या सुरकुत्या जाणीव करून देत होत्या दारिद्र्याची गरिबीची अन असहायतेची बराच वेळ तो त तसाच बसून राहिला त्याला भूतकाळ खुणवू लागला एक एक प्रसंग त्याला आठवायला लागला तो मनाशी विचार करू लागला वडील जाण्यापूर्वी किती सुखी होतो आपण वडील संध्याकाळी कामावरून घरी आली की माझ्यासोबत खेळायचे गप्पा मारायचे गोष्टी सांगायचे सुटीच्या दिवशी नदीवर पोहायला न्यायचे त्यांचे मित्र सदाप्पाच्या शेतातल्या आमराईत न्यायचे तर कधी रघुता त्यांच्या बागेत रोजचं रात्रीचं जेवण आई वडील आणि मी सोबतच करायचो नंतर आम्ही तिघंही मंदिरापर्यंत निवांतपणे फिरायला जायचो मी मंदिराच्या मंदिरा ओट्यावर पायऱ्यांवर खूप खूप खेळायचो घरी परत येताना दोघांचा हात धरून पा दोन्ही पाय उचलून घ्यायचो कधी कधी वडिलांच्या खांद्यावर बसून दूरवर नजर टाकायचो तेव्हा मला खूप मोठं झाल्यागत वाटायचं गावच्या जत्रेत तर नेहमी धमाल असायचे आईने कितीही नाही म्हटलं तरी मी जे ते मागेल ते मला वडील घेऊन जायचे माझा प्रत्येक हट्ट ते पुरवायचे पण अचानक मला पोरकं करून काळानं त्यांना आमच्यापासून कायमच हिरावलं आणि दुर्दैवाचे फास आमच्या भोवती गिरट्या घालायला ला लागले आई डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून आभाळागत माझ्यासाठी उभी राहिली बिचारी पहाटेच लवकर उठायची घरची तसेच अजून दोन चार घरची धुनी भांडी पटापट आवरून भाकरी बांधून शेतात कामाला निघून जायचे जाताना असंख्य सूचनांसोबत शाळेत व अभ्यासाची सूचना द्यायला हो ती कधीच नाही विसरायची शक्य होतील तेवढे माझे लाड पुरवायची मला कळायला लागल्यापासून मीही दळणकांड्यात धुनं भांड्यात तिला मदत करायचो पण आता आता मी तिला खूप सुखात ठेवणार आहे तिनं माझ्यासाठी जे सोचलं जे कष्ट केले ते वायू वाया जाऊ न देता तिला आता खूप सुखात ठेवणं हेच माझं ध्येय त्यासाठी वाटेल ते झालं तरी चालेल पण यापुढे मी तिला इतरांच्या घरी धुनी भांडी करू देणार नाही फक्त मला चांगले गुण मिळाले पाहिजेत म्हणजे मिळवलं सारं असा विचार त्याच्या मनात येत असतानाच त्याला आठवले आज सोमवार म्हणजे आपला रिझल्ट कामं लवकर आटोपली पाहिजेत म्हणून तो उठला घरातली झाडलोट करून पाणी भरून स्वतःची तयारी केली पहाटेच पेपर वाटपाच्या कामासाठी गावाबाहेरील पेपर विक्रेत्याकडून पेपर घेण्यासाठी निघाला आपल्या जुन्या सायकलीवरून तो निघालासुद्धा दिनू अतिशय हुशार व कामसू मुलगा नकळत्या वयात येऊन पडलेल्या जबाबदारीचं भान आलेल्या वयाच्या आधीच प्रचंड समजदार झालेला सर्वांच्या मदतीला स्वतःहून कायम तत्पर म्हणून सर्वांना ह हवाहवासा वाटणारा परिस्थितीचं प्रचंड उजं पेलताना कायम हसऱ्या चेहऱ्यानं सामोरा जाणारा सर्वांमध्ये वावरणारा मिसळणारा पण तरीही काहीसा अलिप्त राहणारा एकटा असताना आपल्या विश्वात रमणारा शाळेत भरपूर मित्र असताना देखील परिस्थितीचं रडगानं कधी कोणापुढं त्यानं मांडलं नाही की घरी कोणाला आणलं नाही त्यामुळे तो नेमका कुठे राहतो कसा राहतो हे बऱ्याच जणांना ठाऊकी नव्हते त्याच्या आर्थिक स्थितीची कल्पना फारच थोड्या जणांना होती कोणाची सहानुभूती मिळवणी त्याच्या स्वभावातच नव्हतं अभ्यासातही तो नेहमी पुढे असायचा त्यामुळे शिक्षकांचा आवडता विद्यार्थी होता आईला तर त्याचाच आधार आणि त्याला हे आईचाच दोघंही एकमेकांना तळहातावरल्या फोड्याप्रमाणे जपत नेहमीप्रमाणे त्याने आपल्या पे पेपरचा गट्टा विक्रेत्याकडून आपल्या ताब्यात घेतला पेपर वाटपासाठी निघण्याआधी पेपरच्या हेडलाईनवर उगवती का होईना एक नजर टाकण्याची त्याला रोजची सवय पण आज मुळातच उशीर झाल्यामुळे त्याने लगेच गट्टा उचलून आपल्या जुन्या सायकलीला लावला आणि घरोघरी पेपर टाकायला निघाला त्या बिचाऱ्याला तरी काय माहीत तो जिल्ह्यातून प्रथम आल्याची बातमी त्याच पेपरमध्ये छापून आली आहे म्हणून आधीच उशीर झाल्यामुळे तो पटापट -पत पेपर टाकून पुढे निघत होता त्याला सर्व कामे उरकून शाळेत आपल्या रिझल्टची चौकशी करायची होती तो पास होईल नव्हे तर चांगल्या गुणांनी पास होईल याची खात्री तर होतीच पण पन... पुढे काय हे मात्र अनिश्चित होतं काम करून शिक्षण कसं ठेव सुरू ठेवता येईल असं विचारचक्र त्याच्या डोक्यात फिरत असतानाच आईचा चेहरा डोळ्यासमोर आला उघानच सकाळी पाहिलेल्या स्वप्नांनं पुन्हा मनात घिरट्या घालायला सुरुवात केली तेवढ्यानंही त्याच्या मनाची तगमग वाढली डोळ्याच्या कडा ओलवल्या त्यानं जोरानं पायंडल मारायला सुरुवात केली पायंडलची पिन ढिली असल्याने चेन कवरला घासून पँडल खाली येत असताना होणारा आवाज त्या नीरव शांततेत स्पष्टपणे ऐकू येत होता डोळ्यात अश्रू जमला जमल्यामुळे समोरच त्या संधीप्रकाशात अस्पष्ट दिसत होतं त्यांना आपल्या उजव्या हातानं सायकलीचं हँडल घट्ट पकडून डाव्या हातानं डोळ्यातून गालावर ओघळलेलं पाणी अलगत पुसलं आपला डावा हात पुन्हा हँडलवर घेत असताना रस्त्यातला खड्डा त्याला दिसला खड्डा चुकवण्याच्या नादात समोरून भरदा वेगाने येणाऱ्या गाडीने त्याला उडवले सायकलीचा चेंदा मेंदा झाला तो रस्त्याच्या कडेला काटेरी झाडे झुडपे असलेल्या खोल खड्ड्यात फेकला गेला सायकलीला अडकवलेली वर्तमानपत्रे फेकली गेली वाऱ्यानं फडफडू लागली गाडी जेवढ्या वेगाने आली तेवढ्या वेगाने निघून सुद्धा गेली दिनू मात्र त्या रस्त्याच्या कडेला काटेरी झोडपात असणाऱ्या खोल खड्ड्यात विवळत पडला मदतीसाठी त्याने खूप आरोळ्या मारल्या त्या एक दीड किलोमीटरच्या परिसरात वस्तीच नसल्यानं त्याचा आवाज कोणापर्यंत पोहोचतच नव्हता त्याच्या डोक्याला प्रचंड मार लागला होता हळूहळू त्याच्या डोळ्यासमोर अंधार्या येऊ लागल्या त्या त्याही स्थितीत तो उठून बसला पायातून जीव घेणी सनक पार डोक्यापर्यंत गेली आपल्या दोन्ही हातांनी कळालेल्या पायाला त्याने जवळ घेतले काहीतरी ओलं लागल्याने त्याने तळहात बघितले ते रक्ताने भरले होते अंगातला शर्ट फाटला होता डोकं फुटल्याने रक्ताचा ओहोळ मानेपर्यंत येऊन शर्टाची कॉलर भिजवत होता तो तसाच उभा राहिला एक प्रचंड सनक पुन्हा डोक्यापर्यंत गेली अंधारी आली आणि खड्ड्यातून बाहेर येण्याच्या प्रयत्नात तो चक्कर येऊन तेथेच ते ते बेशुद्ध पडला रस्त्यावर फेकले गेलेले पेपर अजूनही तसेच फडफडत होते जणू त्या निर्मनुष्य रस् रस्त्यावर वेगाने धावणाऱ्या वाहनांकडे दुनूच्या मदतीसाठी ते याचना करत होते त्याच्या यचनेला काही वेळातच फळ आलं रस्त्यावर वेगाने जाणाऱ्या वाहनाऐवजी सकाळी त्या रस्त्याने दररोज फिरायला येण्या जाणाऱ्या लोकांनी रस्त्यावर फडपडणारे ते पेपर पाहिले रस्त्याच्या कडेला पडलेली मोडकी सायकल पाहिली काहीतरी अघटित घडल्याचे साऱ्यांच्याच लक्षात आले सर्वांनी शोध घेण्यास सुरुवात केली एका खोल खड्ड्यात बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिनू एकाच्या नजरेस पडला त्यानं सोपत्यांना आवाज दिला सगळे धावत तेथे आले दोन तीन तरुण खाली उतरले बाकीच्यांनी प्रसंगावधन राखत रस्त्यावरून जाणारी एक गाडी थांबवली दोघा तिघांनी बेशुद्ध दिनूला वर काढले गाडीत टाकले बाकीचेही पटपट गाडीत येऊन बसले ड्रायव्हरला सारा प्रकार लक्षात आला होता त्यानंही ही वेळ न दडवता गाडी हॉस्पिटलपर्यंत आणली स्ट्रेचर मागवलं शुद्धीत नसलेल्या दिनूला स्ट्रेचरवर टाकलं डॉक्टर आले ताबडतोब त्याला ऑपरेशन कक्षात नेण्यात आले इलाज सुरू झाला डॉक्टरांनी त्याच्या चेहऱ्याशी साम्य असलेला फोटो नुकताच वर्तमानपत्रात पाहिला होता त्याच्या खिशातल्या शाळेतल्या ओळखपत्रावरून त्यांच्या लक्षात आले की जिल्ह्यात प्रथम आलेल्या विद्यार्थ्याची जी बातमी आपण वाचली तो हाच विद्यार्थी त्यामुळे एक क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी उपचार सुरू केले वर्तमानपत्रातल्या माहितीवरून त्यांनी शाळेशी संपर्क साधला सर्वजण हॉस्पिटलच्या आवारात जमले हॉस्पिटलमध्ये आणण्यास उशीर झाल्याने दिनूला वाचवणं डॉक्टरांपुढे आव्हानच होतं हळूहळू चर्चा गावभर पसरली कोणीतरी दिनूच्या आईलाही घेऊन आले ती बिचारी स्वतःचा आजार पण विसरून दहाय मोकलून रडत होती आणि तिकडे दिनू आपली शुद्ध हरपला होता बेशुद्ध अवस्थेत तो बडबडत होता त्याच्या मनचक्षूसमोर सकाळी पाहिलेलं स्वप्न फिरत होतं आई गेल्याचं तो त्याही अवस्थेत अवस्थेत ओरडत होता आई आई तुला काही होणार नाही आई डोळे उघड अगं बघ मी मी दिनू तुझा दिनू अगं उघड ना डोळे हे बघ बघ ना मी काय आणले एकदा बघ ना माझ्याकडे तुला का आता मी सुखात ठेवणार खूप खूप सुखात ठेवणार तुला यापुढे कोणाकडेही धुनी भांडी करावी लागणार नाहीत तो त्या अवस्थेतही रडत होता ओरडत होता जखमांनी विबळत होता कणत होता मध्येच ग्लानी येत होती डोळ्यांसमोर अंधार दाटून येत होता डोळे मिटत होते शरीरातलं प्राण निघून गेल्याने एक अवयव -एक विसावत होते शरीरावरल्या जखमांसारखंच मनावर झालेल्या जखमाही खोल होत्या त्याचं ते ओरडणं विवळणं असंबंध बोलणं बाहेर सर्वजण ऐकत होते सारेच हळहळत होते नकळत डोळे ओलावत होते त्याचे ते करून आर्त बोलणं ऐकून सर्वांच्या हृदयाला चरे पडत होते सर्वांची मने त्याच्या प्रत्येक वाक्यानं आक्रोशानं द्रवत होती त्याचं त्या अवस्थेतलं आक्रंदन साहजिकच होतं कारण पहाटे पडलेली स्वप्न खरी ठरतात असं त्यानं केव्हा तरी कोठेतरी ऐकलं होतं आईची अवस्था तर फारच वाईट होती काय करावं त्या माऊलीला उमजत नव्हतं सुचत नव्हतं तेथेच एका रिकाम्या बाकड्याजवळ ती खालीच बसली होती तेथूनच देवाला हात जोडत होती प्रार्थना करत होती देवा वाचव रे माझ्या लेकराला देवा बाळा सोनूल्या सोन्या तर मध्येच दिनू माझा दिनू दिन्या म्हणत रडत होती तिच्या डोळ्यातलं घळघळ वाहणारं पाणी थांबण्याची शक्ती मात्र कुणातच नव्हते जमलेले सर्वच जण देवापुढे हात जोडत होते दिनूला वाचव म्हणत होते पण देवालाही हे मान्य मान्य नव्हतं तो सर्वांचा आवडता होता म्हणून देवाचाही आवडता झाला दिनूने शेवटची आई हाक मारली आणि दिनूची प्राणज्योत मालवली त्यानं पाहिलेलं फुलवलेलं स्वप्न मात्र तसंच राहिलं आईला एकटं टाकून